मवेशीच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये फूड पॉयझनिंग अन्नातूनच झालं आणि त्यामुळं जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस जे रुग्ण होते ते राजूरच्या आर एसला नेण्यात आले होते. आता त्यातले चार जण नाशिकला पाठवले होते. तिथं माझ्या पत्नी पुष्पा लहामटे आणि माझे सहकारी मुकुंद लहामटे हे त्या रुग्णांच्या भेटीला गेले होते. त्यांची तब्येत पण ठीक आहे. नातेवाईकांनी काळजी करण्याचं कारण नाही, औषध उपचार चालू आहे. आणि राजूरला जे काही चोवीस रुग्ण होते तिथे डॉक्टरांशी बोलणं झालं, त्यांची पण तब्येत सुखरूप आहे. त्यामुळं ज्यांनी लवकर ह्या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पोचवलं त्यांचं मनापासून आभार. आणि ज्या डॉक्टरांनी त्यांच्यावरती एवढी तत्परता दाखवून ट्रीटमेंट केली त्यांचेही मनापासून आभार. नातेवाईकांनी काळजी करण्याचं कारण नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.